नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपली त्वचा सुंदर दिसावी, चेहरा चार चौघात उठून दिसावा असे प्रत्येकालाच वाटते. परंतु बऱ्याच वेळेस काय होतंय तर आपला चेहरा सुंदर असून देखील उन्हामुळे काळवडतो, रंग सावळा होत जातो आणि त्वचा काळवडल्यामुळे यावर एक बारीक असा थर साचतो. चेहरा सावळा दिसतो तर हा थर साचून साचून कधी कधी अगदी मळकट त्वचा दिसते. बऱ्याच जणांना गळ्याला, हाताच्या कोपऱ्यांना किंवा गुडघ्यांना देखील अगदी काळी त्वचा झालेली दिसायला लागते. तर उन्हाळा असो किंवा कुठलाही ऋतू असो तरी देखील आपली जी स्किन आहे ही सॉफ्ट, सुंदर व सतेज ठेवण्यासाठी घरगुती क्रीम आज मी आपल्यासाठी करून दाखवणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे शिजवलेला जो भात आहे हा भात थोडासा घ्यायचा आहे आणि एक बटाटा घेऊन याची वरची जी साल आहे ही काढून घ्या आणि हा जो बटाटा आहे हा स्वच्छ धुवून याप्रमाणे किसून घ्यायचा आहे. बटाट्यामुळे स्किन टाईट तर होते, परंतु चेहऱ्यावरील कुठल्याही प्रकारचे डाग असतील तर ते देखील निघून जाण्यास मदत होते. सुरकुत्या देखील यामुळे निघून जातात आणि चेहऱ्याचा रंग देखील यामुळे खुलून दिसतो. तर यासाठी याप्रमाणे एक मीडियम साईजचा बटाटा घेऊन ज्याप्रमाणे मी दाखवत आहे त्याप्रमाणे छान किसून घ्यायचा आहे. हे बघा, याप्रमाणे हे किसून घेतले की याचे जे पाणी आहे ना, हे पाणी याप्रमाणे यामध्ये टाकून द्या. जितके असेल तितके पाणी तुम्ही यामध्ये टाका, परंतु साधे पाणी यामध्ये टाकू नका. फक्त याप्रमाणे गाळून याचे पाणी टाकून द्या. ॲक्च्युली या बटाट्याचा जो स्टार्च असतो ना तो आपल्या स्किनकरता खूप महत्त्वाचा असतो, म्हणून याप्रमाणे आपल्याला याचा रस काढायचा असतो. आणि हा जो किस आहे हा किस आपण पुन्हा भाजीमध्ये देखील धुवून स्वच्छ वापरू शकतो. यानंतर अर्धा लिंबू घ्या आणि हा लिंबू जो आहे हा लिंबू यामध्ये पिळून घ्यायचा आहे. यामधील ज्या बिया आहे या बिया अलगद काढून घ्यायच्या आहेत. याप्रमाणे संपूर्ण अर्धा लिंबू यामध्ये मी पिळून घेत आहे आणि शिजवलेले जे तांदूळ आहेत ते अगदी पाववाटी भरून आपण इथे घेतलेले आहे.
आणि आता एक मिक्सरचे पात्र घ्या आणि यामध्ये पाणी न टाकता हे जे मिश्रण आपण घेतले आहे हे वाटून घ्यायचे आहे. हे बघा, याप्रमाणे आपली क्रीम इथे छान तयार झाली आहे. ही तयार झालेली क्रीम ज्यावेळेस आपण तयार केली ना त्यावेळेस लगेच लावायची आहे. ज्यावेळेस हवी त्यावेळेस ताजी क्रीम तयार करून मगच याचा वापर करायचा आहे. चेहरा, हात, पाय ज्या ठिकाणी आपल्याला वाटत असेल त्या ठिकाणी प्रथम स्किन स्वच्छ धुवून यानंतर याप्रमाणे ही क्रीम गोल आकार लावून मसाज करायची आहे. मसाज करताना गोल आकार मसाज करा आणि पाच मिनिटे छान मसाज केल्यानंतर हे असेच पंधरा ते वीस मिनिटे राहू द्या. पंधरा ते वीस मिनिटानंतर हे ड्राय होते. कोरडे झाले की पुन्हा ही जी क्रीम आहे ही मसाज करून करून काढून घ्यायची आहे आणि यानंतर हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामुळे कितीही स्किनच्या समस्या असतील तर त्या तर निघून जातीलच, भांगाचे डाग देखील यामुळे बरे होतात. तसेच स्किन सॉफ्ट, सुंदर व सतेज होते व काळवंडलेली जी त्वचा आहे ती तर अगदी सहजतेने निघून जाण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही या क्रीमचा वापर करू शकतात. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होणार आहे, कारण ही जी क्रीम आहे ही अगदी घरगुती आणि नॅचरल असल्यामुळे याचा आपल्याला पूर्णपणे फायदा होतो. तर आठवड्यातून फक्त एक वेळेस जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील स्किनच्या समस्या बऱ्या होण्यास मदत होते. जास्त जर त्रास असेल तर आठवड्यातून दोन वेळेस तुम्ही हा उपाय करू शकतात. तर मग व्हिडिओ तर आपल्याला नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.